नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला इथे चीलाची पातळ भाजी बनवायची आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे आणि तुम्हाला पण नक्की आवडणार. चला आता इथे बघा, सर्वात पहिले बघा ही भाजी मी एक जोडी घेतलेली आहे. आता म्हणजे विकत काही आणली नाही बरं का, ही ना गावावरून आणलेली आहे. आम्ही ना शेतामध्ये ना कांद्याचं रोप पेरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी ना तिची तीच उतरलेली आहे, ही काय पेरलेली वगैरे नाही. चला आता आपल्याला निवडून घ्यायची, म्हणजे पानं पानं तोडून घ्यायचे. खूप छान आयुर्वेदिक भाजी आहे ही, तुम्ही आवर्जून खात चला मधून मधून ही भाजी. आता याच्यावरती ना अजिबात पावडर वगैरे मारलेली नाही आहे. आता बघा, चला आता इथे आपल्याला भाजी धुवून घ्यायची. भाजीचे बघा पानं पानं घेतलेले आणि भाजी खूप छान अशी फ्रेश आहे, बघू शकता. आता आपल्याला भाजी ना धुतानी ना बघा मोठ्या भांड्यामध्ये इथं पाणी घेतलेलं आहे आणि भाजी ना आपल्याला अशी धुवायची, म्हणजे त्याला पानांना माती वगैरे असते आणि आपल्याला अशी भाजी धुतल्यानंतर जी माती ना ती खाली पाण्यामध्ये बसते. मग आता इथे बघा भाजी ना वरची वरची आता मी काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये आणि आपल्याला हे पाणी ओतून द्यायचं आहे. अशीच जर भांडं कानी केलं ना, पाणी ओतलं ना, मग ती माती तशीच राहते त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला अशी पाणी तसंच ठेवायचं आणि भाजी वरची वरची काढून घ्यायची, नंतर दुसरं पाणी टाकायचं परत. चला आता इथे बघा, त्याच्यानंतर दोन तीन चमचे ना मुंगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी पण चालेल, पण छान लागते. जास्त नाही, अगदी दोन ते तीन चमचे घेतलेली आहे. ती पण आपल्याला दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथे बघा कढईमध्ये ना एकच ग्लास पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही धुतलेली भाजी घालून घेऊ. जास्त वेळ नाही लागत शिजायला, लगेच शिजते आणि पालेभाज्या जास्त शिजवायच्या नसतात. आता कुकरमध्ये वगैरे नाही शिजवायची आपल्याला. जी मुंगाची डाळ धुतलेली ती पण घालून घेऊ आणि अगदी थोडेसे शेंगदाणे पण घालायचे आहे, खूप छान लागते. आता इथे ना आपल्याला आहे ना भाजी बघा अशी मधून मधून खालीवर करायची आणि आता शिजवून घ्यायची. शेवटपर्यंत भाजीचा कलर असाच राहतो. चला आता इथे बघा छान भाजी आपली दोन तीन मिनटं झालेली आहे शिजवून. अजून आपल्याला शिजवायची थोडीशी, कारण का डाळ पूर्ण बघा अजून कच्चीच आहे. आता इथे बघा भाजी शिजलेली आहे. आता इथे ना सकाळचं ना माझ्या खिडकीमध्ये ऊन येतं, त्याच्यामुळे उन्हामुळे असं दिसतं आहे कलर भाजीचा, पण मग भाजीचा कलर आहे ना हिरवागारच आहे. आता तुम्हाला पुढे दाखवते मी. आता भाजी शिजलेली, अगदी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये, जास्त पण पाणी नाही घालायचं भाजीला आपल्याला, कारण का जास्त पातळ नाही करायची भाजी, थोडीशी घट्टसरच ठेवायची. शेंगदाणे पण छान शिजलेले बघा, अगदी आपण ओल्या शेंगांसारखेच हे शेंगदाणे आपले शिजतात आणि तशीच चव पण लागते.
आता इथे ना रवी घेतलेली, थोडंसं आहे ना आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये ना करता येत नाही, मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा भाजीचा कलर तुम्ही बघू शकता, थोडासा आहे ना इथे बघा, म्हणजे घरामध्ये माझ्या खिडकीत आहे ना किचनच्या तिथं ऊन येतं, त्याच्यामुळे सकाळचं आहे ना तिथे ना तो प्रकाश पडला तर त्याच्यामुळे थोडंसं वेगळं दिसत होतं, पण भाजीचा कलर अगदी हिरवागार आहे बघू शकता. थोडीशी मॅश करून घेतलेली. आता थोडासा दाटसरपणा येण्यासाठी ना इथे तुम्ही ना बेसन पीठ घाला किंवा ज्वारीचं पीठ घाला किंवा बाजरीचं पीठ घाला, कोणतंही घातलं तरी चालेल, तुमच्याकडे जे घरामध्ये आहे ते. जास्त पण नाही घालायचं, अगदी एक ते दोन चमचा बस इतकंच घालायचं. चला आता परत मॅश करून घेतलेली आहे. कढईमध्ये आता परत तेल घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता इथे जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची. थोडीशी इथे बघा दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. आबडधोबडच ठेचलेला आहे, जास्त पण बारीक नाही करायची पेस्ट आपल्याला. कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला पूर्ण छान असं तळून घ्यायचं आहे. लसूण पण छान तळला पाहिजे. इथे बघा छान तळलेला आहे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि जी भाजी आपण मॅश केली ती ती घालून घेतलेली आहे. अगदी थोडंसं अजून पाणी घालते, जास्त पातळ नाही करायची भाजी, थोडीशी घट्टसरच छान लागते. भातावर पण खाता येते किंवा भाकरी बाजरीच्या भाकरीसोबत खाता येते किंवा चपातीसोबतही खाता येते. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे. आता इथे बघा उकळी येऊ द्यायची. आता याच्यामध्ये ना तुम्ही ना दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालू शकता. वरून थोडंसं आहे ना आबडधोबडच थोडंसं बारीक करायचं, जास्त पण एकदम बारीक नाही करायचं, म्हणजे अजून छान लागते भाजी. इथे बघा उकळी आलेली भाजीला मस्त आणि ह्याच पद्धतीची मी ठेवलेली आहे. पाचच मिनटं उकळू द्यायची, नंतर बघू शकता भाजी इथे मग सुंदर कलर पण आहे तसाच आणि भाजी आपली झालेली आहे. चला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप धन्यवाद.